बोगस जातवैधता प्रमाणपत्र घेणारे लाभार्थी व देणारे जात पडताळणी अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी व बंजारा समाजाच्या पंचवीस मागण्या त्वरित मान्य कराव्या, यासाठी समाजाने आज आक्रमक भूमिका घेऊन समाजाच्या वतीने मोर्चा काढून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. बोगस जातवैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या लाभार्थी व देणाऱ्या जात पडताळणी अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी गोरसेना व बंजारा समाजातील इतरही संघटनेंनी वारंवार सरकारकडे केली. काही दिवसांपूर्वी पोहरादेवी येथे बंजारा समाजाच्या पंचवीस मागण्या मान्य करण्याचे आश्वासन शिंदे सरकारने दिले होते, परंतु अद्याप एकही मागणी मान्य झाली नाही. उलट बोगस जात वैधता प्रमाणपत्र देणाऱ्या जात पडताळणी अधिकाऱ्यांना शिंदे सरकार पाठीशी घालत असल्याने बंजारा समाजाने आक्रमक भूमिका घेऊन आज अकोल्यात पंचवीस मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले आहे. रास्ता रोको करून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनात मोठ्या प्रमाणात बंजारा समाज सहभागी झाला होता. नेहरू पार्क चौकात मोर्चा पोहोचताच पोलिसांनी बॅरिगेट्स लावून मोर्चा रोखून धरला. मात्र मोर्चेकरी ऐकायला तयार नसल्याने बॅरिगेट्स बाजूला करून आंदोलक चौकात आले. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता.
विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये मागील अनेक वर्षापासून लाखोच्या संख्येने अवैध घुसखोरी होत आहे. खोटे जातीचे दाखले काढून खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेऊन जी काय लाखोच्या संख्येने घुसखोरी होत आहे, त्यामुळे मूळ जे विमुक्त जाती अप्रवर्गातील जे लाभार्थी आहेत त्यांच्यावर राजरोसपणे अन्याय होतोय, म्हणून घुसखोरी थांबावी यासाठी एस आय टी लागू करणे ही एक महत्त्वाची मागणी आहे. त्यासोबतच चोवीस नोव्हेंबर दोन हजार सतराचा रक्तनाते संबंधीचा जो जी आर आहे तो जी आर त्या ठिकाणी रद्द व्हावा. सोबतच मूळ व भ-, आपले राजपूत भामटा समाजाची लोकं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे निवासाला आहेत, तालुका जिल्हा निहाय त्यांची यादी त्या ठिकाणी प्रदर्शित करावी. आणि त्यासोबतच चौदा ऑब्लिक दोन हजार, अ, एक, सॉरी, च-, एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चौदाचा राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारण्यात यावा. ह्या सगळ्यात महत्त्वाच्या मागण्यासाठी अनेक गोरसेनेच्या वतीने अनेक रास्ता रोको आंदोलन केले, हिवाळी अधिवेशनामध्ये आंदोलन केले, सरकार दखल घेत नाहीये म्हणून आंदोलन तीव्र करून येत्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये यांना आम्ही घरचा रस्ता दाखवू जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर. यासाठी आज लाखोच्या संख्येने, हजारो संख्येने लोक इथे आलेले आहेत.